श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे gajananmaharajprakatdin. या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि तसेच काही सेवा केल्या तर या सेवा आणि उपाय खूप प्रभावी ठरत असतात. आपण या दिवशी काय करावे आणि काय नाही याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. gajananmaharaj हे एक भारतीय हिंदू गुरु होते जे महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील shegav या गावात प्रकट झाले अशी मान्यता आहे. त्यांच्या प्रकट दिनाची तारीख एक शुभ दिवस मानली जाते आणि म्हणून हा दिवस प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. प्रकट दिनाच्या दिवशी श्री गजानन महाराजांच्या मंदिरातून पालखी काढली जाते आणि त्यांच्या पादुकांचे पूजन केले जाते. ज्या दिवशी gajananmaharaj दिसले तेव्हा ते 18 वर्षांचे होते. त्यावेळी ते shegav तील देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीवरील शिते उचलून खात होते. प्रकट दिनाच्या दिवशी shegav मध्ये हजारो लोक प्रार्थना करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी येतात. पूजा, दान, सत्संग, प्रार्थना आणि अन्नदान हे उत्सवाचे भाग आहेत. shegav च्या श्री गजानन महाराजांना दत्तगुरू आणि श्री गणेशाचे अवतार मानले जाते. त्याचबरोबर शिर्डीचे साईबाबा आणि अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचे अवतारही मानले जाते. या दिवशी कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्या, तर या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. तसेच 2 थेंब गंगाजल हे देखील टाकावे. गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे. गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावे. आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो. तर या दिवशी आपल्याला गजानन महाराजांची पूजा करायची आहे. गजानन महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तुम्ही त्यांची देखील पूजा करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये श्री दत्त महाराजांचा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर त्यांची देखील सेवा तुम्ही करू शकता. श्री gajananmaharaj यांचे जीवन आणि त्यांच्या जीवनातील विविध पैलू श्री गजानन vijaygranth आपल्याला पाहायला मिळतात. तर आपल्याला या दिवशी हा ग्रंथ जरूर पठण करायचा आहे. हा जर ग्रंथ आपण पठण केला तर आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. तुम्हाला हा vijaygranth पठण करणे शक्य नसेल तर यूट्यूबवरती देखील तुम्हाला हा vijaygranth मिळून जाईल. तुम्ही तेथून हा ग्रंथ श्रवण देखील करू शकता. अगदी तुम्ही हा ग्रंथ श्रवण केला तरी पण तुम्हाला त्याचे पुण्यफळ हे मिळणारच आहे. तर आता आपल्याला या दिवशी श्री गजानन महाराजांचा एक मंत्र पठण करायचा आहे. अगदी दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा मंत्र आवर्जून पठण करा. किंवा तुमच्याकडे जर वेळ नसेल, तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा बाहेर काही कामासाठी जात असाल तर तुम्ही आपण चालता बोलता जरी हा मंत्र दिवसभरामध्ये म्हटला तरी पण चालेल. तरी पण आपली जी काही इच्छित मनोकामना आहे ती नक्कीच पूर्ण होईल. फक्त हे आपण करण्याच्या अगोदर श्री स्वामी समर्थ महाराजांसमोर किंवा गजानन महाराजांसमोर तुमची जी काही इच्छा आहे जी काही मनोकामना आहे ती बोलायची आहे. तसेच देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे आणि नंतर तुम्ही हा मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. तर तो मंत्र असा आहे की गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. gajananmaharaj गुढी, परमहंस, संन्यासी, जीवनमुक्त असे महान संत होते. गण गण गणात बोते हा त्यांनी दिलेला मंत्र. पहिला गण म्हणजे जीव किंवा जीवात्मा, दुसरा गण शब्द म्हणजे शिव किंवा शिवात्मा आणि तिसरा शब्द गणात म्हणजे हृदयात, बोते म्हणजे पहा. गण गण गणात बोते याचा अर्थ हे जीवा स्वतःच्या हृदयात शिवाला, परमेश्वराला बघ. झुणका भाकर, कांदा महाराजांचे आवडते पदार्थ आहे. gajananmaharaj जीवनचरित्रात अन्न व अन्नाचे महत्त्व सांगितले आहे. महाराज पतरवळीवरची शीते खात असे, यावरून महाराज अन्नाला किती महत्त्व देत होते हे लक्षात येते. तर आपण या दिवशी अन्नदान हे आवर्जून करायचे आहे. तुमच्या दाराजवळ जर कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला तुम्ही अन्न हे जरूर द्यायचे आहे. अन्न देणे शक्य नसेल तर एक ग्लास भरून पाणी जरी दिलं तरी पण त्याचे पुण्यफळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल. या दिवशी आपण गण गण गणात बोते या मंत्राचा जप जास्तीत जास्त वेळा करावा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. अगदी तुम्हाला सकाळी शक्य झाले नाही तर तुम्ही सायंकाळी देखील हा मंत्र म्हणू शकता, याचे पुण्यफळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल. मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. अगदी श्रवण केले तरी पण तुम्हाला त्याचे पुण्यफळ हे नक्कीच मिळेल. तसेच या दिवशी आपल्याला गजानन महाराजांना एक नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर आपण पिठलं भाकरी, ठेचा हे आपण नैवेद्यामध्ये दाखवायचं आहे. अगदी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल, सकाळी पूजा केली तर तुम्ही सकाळी नैवेद्य अर्पण करू शकता किंवा सायंकाळी जरी तुम्ही हा नैवेद्य अर्पण केला तरी पण चालेल. तुमच्या घरामध्ये गजानन महाराजांचा फोटो नसेल तर तुम्ही देवघरामध्ये फक्त एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून हा नैवेद्य अर्पण केला तरी पण चालेल. आणि नंतर हा नैवेद्य आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचा आहे, कारण तो साक्षात आपल्यासाठी प्रसादच आहे. तुम्ही ह्या सर्व सेवा उद्या आवर्जून करा, बघा तुम्हाला त्याचे फळ हे नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.